आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या पूर परिस्थितीमुळे अनेक घरं रस्त्यावर आलेली आहेत. अनेक पशु प्राणी यांचे जीव त्यांना गमवावे लागले आहेत. आणि याच परिस्थितीचं वर्णन कित्येक वर्षापूर्वी विष्णू वामन शिरवाडकर, म्हणजेच ज्यांना आपण कुसुमाग्रज असं म्हणतो, यांनी आपल्या एका छोट्याशा कणा नावाच्या कवितेतून याचं अगदी मार्मिकपणे वर्णन केलेलं आहे. आणि जाता जाता त्यांनी त्याच्यातून आपल्याला जगण्याचं बळ मिळणारा एक संदेशसुद्धा दिलेला आहे, तो आपण थोडक्यात बघूयात. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. ओळखलत का सर म्हणा, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईलो कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, अशी मार्मिक वर्णन कुसुमाग्रजांनी आपल्या शब्दशैलीतून केलेलं आहे. आणि खरंच याच्यातून मिळणारे जे बळ आहे ते खूप.